नमस्कार, आता आपल्यासोबत आहेत भारताचे माजी कसोटीपटू, तंत्रशुद्ध फलंदाज Sanjay Manjrekar sir. Sanjay Manjrekar sir, आता तुम्ही मालवणला आलात आणि you have visited Malvan and you have seen this all training program for children. What are your thoughts?
I believe Indian cricket अभी भी वो हो रहा है आणि होत जाणार आहे की ॲक्च्युअल टॅलेंट जे जाऊन भारताला खेळेल ते अशा पॉकेट्समधनं येणार आहे. पूर्वी साऊथ मुंबई वगैरेचे खूप प्लेयर्स असायचे जे मुंबईला खेळायचे आणि मग जाऊन इंडियाला खेळायचे, पण आत्ता ते जरा चेंज झालं आहे कल्चर. आणि अशा ठिकाणी जेव्हा जेव्हा तुम्ही फॅसिलिटीज देणार यंग मुलांना, इकडून टॅलेंट येणं आणि इंडियाला खेळणं याचे चान्सेस खूप जास्त वाढतात.
Sanjay sir, तुम्ही क्रिकेट 98 नंतर तुम्ही समालोचनाशी जोडले गेलात. मग समालोचनामधला तुमचा सर्वात आवडता क्षण कोणता किंवा कुठला मेमोरेबल क्षण, आवडता म्हणण्यापेक्षा मेमोरेबल क्षण कोणता?
दोन ॲक्च्युली ईडन गार्डन्समध्ये जेव्हा VVS लक्ष्मणनी 280 धावा केल्या आणि आपण ती मॅच जिंकलो, तो एक माझ्यासाठी एक खूप अविस्मरणीय एक मॅच आहे. आणि 2011 वर्ल्ड कप फायनल जी आपण जिंकलो वानखेडेला, तर ती.
की आता जी पुढची इंग्लंड दौरा आहे, इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय फलंदाजांना तुमचा, आत्ताच्या भारतीय फलंदाज जे तुम्ही बघताय त्यांना काय मंत्र असेल? कारण तुम्हाला इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, दक्षिण अमेरिका, विंडीज आणि तत्कालीन पाकिस्तानचा जो तोफखाना होता त्याचा तुम्ही सामना केलेला होता आणि आता तुम्ही त्यांना काय तुमचं सल्ला काय असेल किंवा तुमचा मंत्र काय असेल?
नाही, मला असं वाटतं की टेस्ट क्रिकेट एकच फॉर्मॅट आहे जिथे तुमच्याकडे समजा डिफेन्स नसेल तर मग चान्स नाही आहे. म्हणजे डिफेन्स कुठे ना कुठे थोडासा नीट पाहिजे आणि जो आता गॅप मिळेल IPL नंतर थोडे जे दिवस असतील ते फक्त डिफेन्सची प्रॅक्टिस करा, कारण अटॅकिंग जो गेम आहे तो तुमच्याकडे अगदी बरोबर तो आहे अवेलेबल आणि त्याची प्रॅक्टिस खूप झाली असेल. फक्त डिफेन्सची प्रॅक्टिस करा, कारण डिफेन्स समजा तुमचा एक्सपोज झाला, जसं विराट कोहलीचं झालं ऑस्ट्रेलियामध्ये, मग तर मग कठीण होतं सगळं त्याच्यानंतर. Thank you.
खूप धन्यवाद सर. डिफेन्सची प्रॅक्टिस करा, संरक्षणाची प्रॅक्टिस करा असा त्यांनी सल्ला दिलेला आहे आपल्याला Sanjay Manjrekar सरांनी क्रिकेटर्सना, कारण तुमच्याकडे आक्रमकतेचं तंत्र मुळात आहे आणि ते चांगलं आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. Sanjay Manjrekar सरांनी, माजी कसोटीपटू, त्यांच्या विविध आपण मतं जाणून घेतच असतो आणि त्यांना आज आपल्याला सुद्धा ही अशी वेगळ्या प्रकारे मतं जाणून घेता आली. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.